पंढरपूर येथील कुंभार गल्लीत मंगळवार 15 जुलै रोजी रात्री 9:30च्या सुमारास अत्यंत भयानक दुहेरी हत्या घडली. लखन जगताप आणि त्यांची आई सुरेखा जगताप हे घरातच धारदार शस्त्राने मारले गेले. त्यांच्या रक्तरंजित मृतदेहांची स्थिती प्रचंड अमानुष अशी होती, ज्यामुळे शहरात भीतीचं वातावरण पसरलं. प्राथमिक तपासानुसार लखन हा पंढरपूरमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होता आणि रात्री 9च्या सुमारास घरी परतला होता. घरात केवळ तो आणि आईच होते. रात्री वडील संजय जगताप परत आल्यावर त्यांना दोघांची अवस्था पाहून पोलिसांना तातडीने कॉल केला. तपासात दोघांच्या पाठीवर, डोक्यावर, मानेवर आणि डोक्याजवळ वार झालेले आढळले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून CCTV, phone records आणि आसपासच्या नागरिकांची चौकशी सुरू केली. आतापर्यंत हत्येचे कारण किंवा संशयित कोण हे स्पष्ट झालेले नाही. अंदाजे रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान हल्ला झाला असावा, असे प्राथमिक निरीक्षण आहे. पोलीस तपास तात्काळ गतीने करत असून या दुहेरी हत्येचे लवकरच उलगडण्याची शक्यता आहे. शहरात बसेल भीतीच्या वातावरणातून नागरिकांना दिलासा मिळवून देण्यासाठी हे प्रकरण उलगडणे महत्त्वाचे ठरले आहे.